महामार्गाचा शेतकरी बाधित आहेत आणि त्यानुसार काय काय आंदोलन केलं त्याविषयी आज काय भूमिका हो मी दासराव आंबर्डे समन्वयक जालना नांदेड समृद्धी महामार्ग हा नांदेड जिल्ह्यातून जात आहे तर ह्या मी तिन्ही जिल्ह्याचा स प्रमुख समन्वयक असल्यामुळे आज तिन्ही जिल्ह्यामध्ये धरणे आंदोलन आज जिल्हाधिकारी कार्यका्यालयासमोर ठेवलेलं आहे आम्ही मागील तीन वर्षापासून या जालना नांदेड समृद्धी महामार्गातील बाधित शेतकरी गावकरी या जास्तीचा मावेजा मिळावा आमच्या जमिनीचं मूल्यांकन व्यवस्थित करावं कायद्याच्या तरतुदीप्रमाणे मूल्यांकन करावं याबाबत आम्ही वारंवार प्रशासनाला सूचना देत आहोत आज आमच्या बहुपिकी बागायती तीन धरणातल्या पाण्याच्या जम जमिनी आहेत अतिशय मुबलक पाणी असलेल्या आणि ज्याचा भाव आज कोटी दीड कोटी चार कोटीपर्यंत आहे परंतु शासन प्रशासन रेडीनेकर दराप्रमाणे आम्हाला चार लाख रुपये एकरप्रमाणे त्याचा मावेजा देत आहे तो अतिशय कमी आहे आणि तुटपुंजा आहे वास्तव पाहता बाजारभाव अतिशय जास्तीत आहे आमचं तेच म्हणणं आहे की बाजारभावाप्रमाणे आमच्या जमिनीचं मूल्यांकन करावं जे की दोन हजार तेराच्या कायद्यातील तरतूद आहे दोन हजार तेराच्या कायद्यातील तरतूदप्रमाणे सव्वीस ब कलम लावून आमच्या जमिनीचं फेरमूल्यांकन करावं याबाबत आम्ही उच्च न्यायालयामध्ये गेलो होतो उच्च न्यायालयानंसुद्धा आदेश दिलेला आहे आणि त्या ठिकाणी याने लिहून दिलं परंतु इथं प्रत्यक्ष करते करते करायला ते तयार नाहीत त्याचबरोबर माननीय मुख्यमंत्री साहेबांनी आदेश देऊन महसूलमंत्र्यांनी की फेरमूल्यांकन करून वास्तव बाजारभावाप्रमाणे यांचं मूल्यांकन करा आणि ज्या वस्तुस्थिती आहेत शेतामध्ये का बागायती आहेत विहिरी आहेत बोर आहेत सर्वांचं मूल्यांकन करून शेतकऱ्याला मावेजा द्या त्याचबरोबर मान्य उपमुख्यमंत्री अजितदादा पवारसुद्धा यांनी एम एस आर डी सीला कळून आदेश देऊन की बाबा शेतकऱ्यांचं व्यवस्थित मूल्यांकन करून त्यांना मावेजा द्या परंतु मागील तीन वर्षापासून आम्ही वेगवेगळ्या मुंबईला आझाद मैदानावर आंदोलन केलं नांदेड जिल्हा कचेरीसमोर आंदोलन केले चार पाच वेळेस शेत शेतामध्ये आंदोलनं केले नागपूर विधान विधान भवन मोर्चा नेला तिकडे सगळीकडे आंदोलन केले आतापर्यंत पंधरा ते वीस आंदोलन केले धरणे आंदोलन केले मोर्चे काढले परंतु त्याच्यातून कुठंही फलित आम्हाला मिळालेलं नाही आणि आज रोजी हे कुठलेही काम आणि शेतक ठेकेदार या ठिकाणी काम करण्याचे ते शेतकऱ्याला शेतातून हुस्कूर लावण्याचा प्रयत्न करत आहेत म्हणून प्रशासनानं मागे एक परवाला एकोणीस तारखेला मिटिंग घेतली त्याच्यातही आम्हाला गोलमाल उत्तरं देऊन आमच्या कुठल्याही समस्या सोडवलेल्या नाहीत त्याच्यामुळे आमची कुठलीही मागणी मान्य केली नाहीत आमच्यावर फार मोठा अन्याय होत आहेत म्हणूनच हा न्यायालयाला पुन्हा आम्ही रस्त्यावर उतरून न्यायालयाने लढाई लावून आम्ही पुढे सज्ज आहोत आणि आमची मागण्या जोपर्यंत मान्य होत नाही तोपर्यंत आम्ही आमच्या भूमिकेवर थांब आहोत या या नांदेड तालुक्यामध्ये बारा गावं या ठिकाणी समृद्धी महामार्गामध्ये बाधित बाधित होत आहेत जवळपास पाचशे ते सहाशे कुटुंब या ठिकाणी बाधित होत आहेत आणि हा रस्ता अतिशय उंचीवर असल्यामुळे शेतातल्या शेतकऱ्याच्या जमिनीतलं पाणीसुद्धा बाहेर निघणार आहे याच्यामुळं गावाच्या गावसुद्धा गाव बाधित होणार आहे पन्नास पन्नास शे एकरमध्ये शेती त्या ठिकाणी पाण्याखाली जाणार आहे साईडनं रस्ता नाही याने आवाडमध्ये बारा टक्के व्याज आम्हाला द्यायला पाहिजे कायद्या नाही ते पण आम्हाला दिले नाही असं म्हटलं तर परवाच्या मिटिंगमध्ये ते म्हणतात की तुम्ही कोर्टात जा शेतकरी कोर्टात जायचं असेल तर तुमच्याकडे तुम्ही कशाला बसले आहे या ठिकाणी असा आमचा प्रश्न आहे त्यांना तुम्ही चुकीचे कामं करता कायद्याच्या तरतुदीपणे मूल्यांकन करत नाही शेतकऱ्याला त्या पुन्हा कोर्टात जा म्हणून सांगता हे कुठला न्याय आहे आज शेतकरी किसान दिवस आहे पूर्ण देशामध्ये शेतकऱ्याचा सन्मान होत आहे परंतु आमच्या नांदेड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी धरणे आंदोलन या ठिकाणी बसावं लागत आहे हे किती दुर्दैव आहे आपल्या देशामध्ये शासन प्रशासन हे सगळं मरदाड होऊन गेलं आहे शेतकऱ्याच्या बाजूने कोणी नाही त्याचा फायदा नांदेड जिल्ह्याला होणार आहे परंतु आपले नांदेडकर शेतकरी वाढव आहेत त्यांच्याबरोबर अशा असणारं काही जुजाभाव मिळेल वाघाळ्यामध्ये एक दर दिलेला आहे पालवीमध्ये एक दर दिले त्यामुळं अनेक बागायतार शेतकरी असतील दिलायदार शेतकरी असतील यांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे काही ठिकाणी सोपट दर देण्यात आले काही ठिकाणी एकवट दर देण्यात आले खास करून शेतकऱ्यांचं मत ऐकून घेतेलं आहे त्यापूर्वीसुद्धा तत्कालीन मुख्यमंत्री मान्य एकदा शेतकरीबाहेबांच्या कानावरती या गोष्टी काढलेल्या होत्या आमचे स्नेही अनुभव आशिमराव मोरे असतील त्याचबरोबर आमचे दासराव लोकर्डेजी असतील गोपाळ पाटील विजयकर असतील ती सर्व बाजित शेतकरी मंडळी आहेत त्यांना विनंती केली की आज आपलं जे उपक्रम आहे आपण लागतील ती खूप आणि पुढच्या आठवड्यामध्ये साधारणतः जानेवारीच्या पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात किंवा त्यांची वेळ घेऊ आणि त्यांच्याकडं बैठक लावू आणि जे काही बातमीचे ते त्यांना तो चौकात नक्कम मिळून देण्याच्या संदर्भामध्ये आपण प्रयत्न करू असा शब्द त्यांना दिलेला आहे माझ्या विनंतीला मात देऊ त्यांचं या आमच्या अखेर आहे